नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी विशाल नवगिरे देश का किसान या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत करत आहे. तर आपला नेहमीचा टॉपिक आहे खरबूज आणि कलिंगड. याच गोष्टीवर मी वारंवार ह्या 8-10 दिवसात बोलत आहे. याचं कारण म्हणजे सीझन आहे आता कलिंगड आणि खरबुजाचा. तर आज आपण बघत आहे, आज तारीख आहे 11 फेब्रुवारी. 3 दिवसापूर्वी आपण प्लॉट प्रोटेक्शन पेपर काढलेला आहे. तर या 3 दिवसात कोणत्याही प्रकारची मी फवारणी घेतली नाही, ना बुरशीनाशक ना कीटकनाशक किंवा टॉनिकची सुद्धा फवारणी घेतलेली नाही. कारण आपला प्लॉटच एवढा हेल्दी आहे तर विनाकारण कोणत्या फवारण्या घेणं म्हणजे हे चुकीचं वाटतं मला. गरज असेल तरच किंवा प्रिव्हेंटिव्ह आपल्याला समजतं की बाबा आता वेळ आलेली आहे फवारणीची, त्यावेळेस आपण फवारणी घेऊया. तर आजचा टॉपिक जो आहे तो आहे खरबुजाला यावर्षी बंपर रेट राहतील असा अंदाज 100% मी तुम्हाला व्यक्त करतो. याचं मुख्य कारण म्हणजे आंबा. आंबा हा फळाचा राजा समजला जातो. तर यावर्षी कोकणामध्ये मी कॅम्पनिंगसाठी 10 ते 15 दिवस तिथं फिरून आलेलो आहे. सगळ्यांची शेती, त्या कोकणातली शेती पाहिलेली आहे मी. कूज, कणीगळ, मणिगळ आणि थ्रिप्स, तुडतुडे, मावा यामुळे त्या आंब्याची एवढी वाट लागलेली आहे की आंब्याचं उत्पन्न जे आहे ते जवळपास घटून 30-40%चा आंबा बाजारात हापूस येईल असं वाटत आहे. तर आंबा हा सीझनला खरबूज किंवा कलिंगडवर परिणाम करत असतो. जर आंब्याची आवक जर आली तर खरबूज आणि कलिंगडचं मार्केट पडतं, हे तुम्हाला माहिती आहे. फेब्रुवारी मार्चमध्ये आंबा यायला सुरुवात होत असते. तर यावर्षी तसं काय एवढ्या मुबलक प्रमाणात आंबा मार्केटमध्ये येईल असं वाटत नाही, कारण आम्ही ते पाहिलेलं आहे आणि त्या व्हिडिओमध्ये सुद्धा दाखवतो तुम्हाला की थ्रिप्सनं आणि माव्यानी आणि भुरीनं आंब्याचा मोहर पूर्णपणे गळून गेलेला आहे. ज्या आंब्याला समजा 10-20 पेट्या निघत होता आंबा माल, तो आता 2-3 पेट्यावर जेवण ठेपलेला आहे. त्यामुळं यावर्षी ज्या झालेल्या लागवडी आहेत त्याला पण मार्केट मिळेल आणि आंब्याला देखील मार्केट मिळेल. म्हणजे आपल्या इकडं आता केशर आंबा वगैरे बऱ्यापैकी बागा झालेल्या आहेत आपल्या आपल्या भागात. तर त्या केशर आंब्याला सुद्धा यावर्षी मार्केट 100% मिळणार आहे, कारण हा हापूसचा तुटवडा भासणार आहे. तर आत्ता मार्केटमध्ये आंबा यायला चालू होतो फेब्रुवारी मार्चपासून पुढे. तर आत्ता आला आहे, पण एवढ्या प्रमाणात आंबा काय मार्केटमध्ये घुसलेला नाही. त्यामुळं यावर्षी शेतकऱ्यांनी कलिंगड आणि खरबुजाची आता इथून पुढं म्हणजे फेब्रुवारी आत्ता चालू आहे, 11 फेब्रुवारी आहे, फेब्रुवारी मार्चमध्ये खरबुजाची लागवड आणि कलिंगडची लागवड करून 100% हमखास तुम्हाला रेट मिळेल असा मी अंदाज व्यक्त करतो. आणि तुम्ही त्या गोष्टींची लागवड करावी. आणि शेतकऱ्यांनी व्हरायट्या निवडत असताना कोणत्या व्हरायटीची लागवड जास्त झालेली आहे, कोणत्या व्हरायटीची लागवड कमी झालेली आहे, हा सर्व डाटा घेऊन किंवा सगळीकडं म्हणजे फिरून वगैरे हा डाटा घेतला पाहिजे. आणि त्याच वेगळं काहीतरी त्यातनं करायला पाहिजे, कारण या व्हरायटीची लागवड जास्त झालेली आहे. तर आपण लगेच ऑप्शनल म्हणून दुसऱ्या व्हरायटीची निवड करून ती व्हरायटी लावावी अशी मी तुम्हाला विनंती करतो. त्यामुळं काय होतं, आता नाव घेत नाही, असं बऱ्याच दोन व्हरायटी आहेत आता मार्केटमध्ये टॉप चालते ते, तर त्या व्हरायट्या लावा, त्याच्याबद्दल माझं काही दुमत नाही. परंतु त्याला ऑप्शन म्हणून इतर व्हरायटी, आता जर त्या दोन व्हरायट्या जर बाजारात आल्या तर तिसऱ्याच व्हरायटीला बाजार भेटणार आहे. त्यामुळं तुम्ही ह्या गोष्टीचा एक अभ्यास करा आणि यावर्षी खरबुजाचं आणि कलिंगडचं पैसे बनवा. तर व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये जरूर कळवा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय जवान, जय किसान.